बालमित्रांनो, आपण पाहिलं की छोटं झाड रुसून बसलं, दुःखी झालं की मला सगळे सोडून गेले, मला इतरांसारखं जर एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाता आलं असतं तर किती बरं झालं असतं. पण मोठ्या झाडानं छोट्या झाडाला समजावून सांगितलं की आपण माती सगळी अडवतो, आपल्या मुळामुळं घट्ट थांबवतो आणि त्यामुळं इथली शेती चालते. जर माती नाही तर शेती कशी चालणार, धान्य कसं पिकणार, माणसं खाणार काय? आणि छोट्या झाडाला समजावून सांगितलं की आपल्यामुळं पाऊस पडतो, आपल्यामुळं पानं, फुलं, फळं, औषध या सगळ्या गोष्टी मिळत असतात. हे सगळं समजल्यानंतर छोटं झाड दुःखी झालेलं ते मात्र आता आनंदी झालं. आता स्वाध्याय. उंच झाडांची दोन नावं सांगा. उंच झाडं कोणती? मग निलगिरीचं झाड असेल, है की नाही, नारळाचं झाड असेल. वेलींची पाच नावं लिहा. वेलींचं मग भोपळ्याचा वेल, नंतर दोडक्याचा वेल, कारल्याचा वेल, है की नाही, अशा भोपळ्याचा वेल, खूप वेली आहेत, त्यांची नावं सांग लिहून आणायची आहेत. लहान पानं असणाऱ्या झाडांची नावं लिहायची आहेत. छोटी छोटी पानं असतात ना, चिंचेला लहान पानं असतात बा, अशी लहान पानांची कोणती झाडं त्यांची नावं लिहायची आहेत. मोठा आकार असणाऱ्या झाडांची नावं लिहा. बघा, मोठा आकार, ज्या झाडांचा मोठा आकार असतो, मग जसं वड, वडाचं झाड, पिंपळाचं झाड, ज्याचा आकार मोठा असतो, ज्या झाडांची फळं आपण खात नाही अशी झाडांची नावं सांगायची. मग पिंपळाची फळं, वडाची फळं, ह्या झाडांची फळं आपण खात नाही, है की नाही. आता असं घडलं तर काय होईल? ससा शाळेत आला तर काय होईल सांगायचं आहे. गवत झाडापेक्षा उंच वाढलो तर काय होईल? ढगांना हाताने हलवता येऊ लागलं तर काय होईल? झाडांना पानच आली नाहीत तर काय होईल? काय म्हणालं ते सांगायचं. हवा काय म्हणाली? एकानं लगेच पुढे यायचं, हवा बनायचं आणि सांगायचं मी हवा आहे. मग हवा काय म्हणाली ते सांगायचं, चिमणी काय म्हणाली ते सांगायचं, माकड काय म्हणालं ते सांगायचं. आणि ह्याचं नाटक तुम्ही करून दाखवायचं. समजलं? एकानं हवा बना, एकानं चिमणी बना, एकानं झा माकड बना, हां, एकानं लहान झाड बना, एकानं मोठं झाड बना आणि याचं छानपैकी नाटक करून दाखवा. समजलं?